रेकॉर्डिंग चालू आहे हा, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तुमचं I card नाहीये. सगळ्यांना माहिती आहे गव्हर्नमेंट परिपत्रक आहे आय कार्डचं. तुमच्या याच्यावर पाटी नाहीये. मॅडम, तुमचं I card बॅगमध्ये ठेवायचं नाही ना, कार्यालयात असताना I card घालून बसायचं आहे. मॅडम, आपलं I card कुठे आहे? बॅगमध्ये ठेवायसाठी I card दिलंय का तुम्हाला गव्हर्नमेंटनी? शासन आमच्याकडनं पैसे घेतं, तुम्हाला GR काढतं, तुम्हाला फुकटामध्ये सगळं प्रोव्हाइड करतं. कशावर आम्हाला माहिती की तुम्ही इथे कर्मचारी आहात म्हणून? घाला, पटापट घाला सगळेजण. घाला मॅम, तुमचे घाला. आणि यानंतर टेबलवर बसताना I card पाहिजे आणि तुमचं जी पाटी असेल, नसेल तर अधीक्षक साहेबांना सांगा, मी सांगते बोकडे साहेबांना अर्ज देऊन. लोकांना कळलं पाहिजे ना, तुम्ही नागरिकांसाठी बसले इथे. हे मानकर सर आता पाहून गेले होते ना, आता 5 मिनिटात आले का हे मोजणीवरून? म्हणजे लोकांनी, नागरिकांनी चकरा मारत बसायच्या फक्त तुमच्या कार्यालयांमध्ये. सर, तुमचा I card नाही आणलाय तुम्ही.
मी बघतो मॅडम, त्यांनी
सर, पुढच्या वेळेस I card पाहिजे. मी
आहे माझ्याकडे, मी ऑफिस घेऊन आलो.
मॅडम, I card गव्हर्नमेंटचा GR आहे. I card Kaware sir. Sir, I card.
ते नाव पाटी.
पाटी नाही पाहिजे सर, I card GR आहे सर गव्हर्नमेंटचा.
आहे ना, बरोबर.
टाका. तुम्ही टेबलवर असताना I card आवश्यक आहे असं नाही ना सर. आपण एवढं मोठं आमचे सर बॅच देतात ना.
माझा बेल्ट तुटला आहे.
सर, दुसरी मागणी करायची काही तुम्हाला तुमच्या पैशांनी नाही करावं लागत ना.
मिळत नाही मॅडम इथे मला.
कोण नाही मिळत?
बेल्ट.
महाराष्ट्र शासनाचा बेल्ट नाही मिळत. द्या, मी CM सरांना सरळ फोन लावते, फडणवीस सरांना. इथून आत्ताच तुमच्या समोर फोन लावू शकते मी. सर, I card घाला प्लीज, विनंती आहे. आणलं नाही I card, पुढच्या वेळेस आहे. हालचाल रजिस्टर किती गायब आहे इथून? किती लोक गायब आहे? मुवमेंट रजिस्टर कोणाकडे आहे? हा, बडे बाबूंकडे. सर, हालचाल रजिस्टर, I card.